आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, परभणी. मोबाईल 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आज वसुबारस म्हणजे दीपावली सणाची सुरुवात असून परभणीमध्ये शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिवाळीच्या सुरुवातीलाच पिठलं भाकर आंदोलन करून शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात आवाज उठवला आहे. सरकारचा 9 ऑक्टोबरचा GR म्हणजेच सरकार जादूगारप्रमाणे फडणवीस सरकारची हातचलाखी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. तुमची दिवाळी आमचं काय, फडणवीस सरकार हाय हाय, सरकार तुपाशी शेतकरी उपाशी अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. त्यानंतर शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. यावेळी कॉम्रेड राजन क्षीरसागर, माणिक कदम, माधुरी क्षीरसागर, शिवलिंग बोधने, सोनाली देशमुख, इर्शाद पठाण, ओंकार पवार, शिवाजी कदम, शिवहार सोनटक्के, लिंबाजी कचरे, सुरेश इखे, शेख अब्दुल, फैजुल्ला खान आदींसह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी आंदोलन मैदानावर तयार करण्यात आलेल्या पिठलं भाकरी खाण्यासाठी शेतकऱ्यांच्या पंक्ती बसल्याचं दिसून आलंय.
महाराष्ट्रातील आणि देशातील भाजप सरकारनं शेतकऱ्यांचं, कामगारांचं दिवाळं वाजवलेलं आहे. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी दिवाळी आहे, कंत्राटदारांसाठी दिवाळी आहे, भाजपच्या भ्रष्ट नेत्यांसाठी दिवाळी आहे आणि शेतकऱ्यांना मात्र पिठलं भाकरी खाऊन दिवाळी साजरी करावी लागते. खरं तर बली प्रतिपदा हा दिवस आहे.
बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण हे भाजप सरकार राबवत आहे. त्याच्या निषेधार्थ, त्याचा प्रतिकार करण्यासाठी ही आज पिठलं भाकरी आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. ही पिठलं भाकर खाऊनच आमच्या अंगामध्ये एवढी शक्ती आहे की या सरकारला पालथं पाडायची ताकद या देशातल्या शेतकरी कामगारांमध्ये आहे.
शेतकरी संघर्ष समितीच्या मार्फत आज सरकारचा निषेध करण्यासाठी तुमची दिवाळी आणि आमचं दिवाळ हे स्लोगन वापरून आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आज आम्ही पिठलं भाकरी खाऊन सरकारचा निषेध करतोय. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, निकष लावलेले आहेत. निकषाच्या नावाखाली मोठा आकड्याचा फुगोटा दाखवला असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला फार तटपुंजी रक्कम मिळालेली आहे. आणि कालपर्यंत 3 हेक्टरचा मर्यादा आहे असं सांगणारं सरकार आज परत 2 हेक्टरवर आलेलं आहे. ही बदमाशी आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी आज सर्व शेतकरी शेतमजुरांचे हे आंदोलन आहे.
जिंतूर तालुक्यातल्या कोक गावामध्ये तीव्र अतिसार रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं परिसरामध्ये आरोग्यविषयक परिस्थिती उद्भवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागानं तातडीनं प्रभावी उपाययोजना राबवल्या असून नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेसाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी कोक गावाला भेट देऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी गावातील रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या आरोग्य स्थितीची विचारपूस केली आणि त्यांना आवश्यक वैद्यकीय मदत तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आरोग्य विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांना तातडीनं औषधोपचार, स्वच्छ पाणीपुरवठा, जलनमुने तपासणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हा प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा संपूर्ण सतर्क असून नागरिकांनी घाबरू नये, सुरक्षित आणि उकळलेलं पाणी वापरावं, वैयक्तिक व परिसरात स्वच्छता राखावी, तसंच आरोग्य विभागाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी नागरिकांना केलं आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार परभणी जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या विविध पदांवरील नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये महिला आघाडी, जिल्हा, तालुका तसंच शहर स्तरावरील पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली आहे. शिवसेना महिला जिल्हा प्रमुख म्हणून गीता सूर्यवंशी, जिल्हा संघटक पदावर डॉक्टर मदन लांडगे यांची नियुक्ती करण्यात आली, तर उपजिल्हा प्रमुख म्हणून अप्पाराव वावरे, बाळासाहेब पानपटे आणि मारुती पवार यांची निवड झाली आहे. हे नियुक्तीपत्र वितरण खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेनेचे सचिव संजय मोरे, पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके, अर्जुन खोतकर, हेमंत पाटील, सुरेश जाधव, हरिभाऊ लहाने, भास्कर लंगोटे व जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या उपस्थितीत पार पडले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
सप्टेंबर 2025 या कालावधीत छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि पुणे विभागातील सातारा व कोल्हापूर या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता महसूल व वन विभागाचा शासन निर्णय 16 ऑक्टोबर 2025 अन्वये 1356 कोटी 30 लक्ष 22 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिली आहे. सदर निधीपैकी परभणी जिल्ह्यातील 4,39,297 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 245 कोटी 64 लक्ष 49 हजार इतका निधी मंजूर झाला आहे. सप्टेंबर 2025 मधील बाधित शेतकऱ्यांची संख्या 4,39,297 आणि बाधित क्षेत्र 2,85,853.78 हेक्टर इतका आहे. मंजूर निधी 245 कोटी 64 लाख 49 हजार असून मंजूर झालेला निधी हा डीबीटी पोर्टलद्वारे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा या 9 तालुक्यांमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना, आपदग्रस्तांना जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफी सवलत लागू करण्यास मंजुरी देण्यात आली असून सर्व संबंधित विभाग प्रमुख यांनी अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधितांना व आपदग्रस्तांना सवलती देण्याची कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी दिल्या आहेत. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त येत्या 26 नोव्हेंबर रोजी परभणीत राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेची माहिती प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली आहे. ही मॅरेथॉन स्पर्धा महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशन आणि परभणी जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेनं आयोजित करण्यात आली असून फक्त महाराष्ट्रातील खेळाडूंना सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये विविध वयोगटानुसार वेगवेगळ्या अंतराच्या शर्यती होणार आहेत. या राज्यस्तरीय मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंकरिता आकर्षक रोख बक्षिसं तसंच किट बॅग, प्रमाणपत्र आणि मेडल देखील देण्यात येणार आहे. शिवसेना पक्ष संघटन बळकट करण्यासाठी परभणी महानगरातील जबाबदारी माणिक पोंडे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या नियुक्तीपत्रानुसार उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार माणिक पोंडे यांची परभणी महानगर प्रभारी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीचा कालावधी 1 वर्षाचा असेल. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, भास्करराव लंगोटे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
वसुबारस सणाच्या निमित्तानं आज 17 ऑक्टोबर रोजी राणी सावरगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळा इथं गोपूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी सहकुटुंब उपस्थित राहून गोमातेचं पूजन केलं. याप्रसंगी परमपूज्य 108 श्री दिगंबर शिवाचार्य महाराज वसमत यांची प्रमुख उपस्थिती होती. तर उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार श्रीमती उषाकिरण शृंगारे, विश्व हिंदू परिषदेचे अनंत पांडे, गोशाळा संचालक मारुती कोरे, सुरेंद्र शहाणे, सुनील रामपूरकर, बबिता जाधव आदींची उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या परभणी शहर प्रमुखपदी सचिन बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सचिन पाटील यांना शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या स्वाक्षरीचं नियुक्तीपत्र युवा सेनेचे प्रमुख डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांची उपस्थिती होती. खरीप व रब्बी हंगाम 2020च्या थकीत पीक विमानुसार नुकसान भरपाईविषयी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठात 15 ऑक्टोबर रोजी झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयानं 2 दिवसामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करून पुढील 10 दिवसामध्ये परभणी जिल्ह्यातील खरीप व रब्बी हंगाम 2020 करिता नुकसान भरपाईस पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याचा आदेश दिला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील 84,693 शेतकऱ्यांना ऐन दिवाळीच्या तोंडावर नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे. अजित काळे यांच्यामार्फत 5 ऑगस्ट 2022 रोजी शेतकरी हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे, गोविंद लांडगे, माधव गुन्नर यांनी रीट याचिका दाखल केली होती. परभणी महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण आणि SBC 3 UNICEF यांच्या संयुक्त विद्यमानानं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड उपपरिसर परभणी इथं समाजकार्य प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सक्षम युवा शक्ती कार्यक्रम बद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये बालविवाहाची कारणं, त्यांचे दुष्परिणाम आणि बालविवाह व शिक्षण यांचा सहसंबंध आणि बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 याबद्दल SBC 3 युनिसेफचे वरिष्ठ प्रकल्प समन्वयक बाळू राठोड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर PS वक्ते, प्राध्यापक निलेश राठोड, प्राध्यापक राजेश झगडे, प्राध्यापक चंद्रशेखर राऊत, प्राध्यापक SS Sadaphule, प्राध्यापक JR Kote, Ajay Bhosale आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना 2024-25 अंतर्गत परभणी जिल्ह्यातील 25 लाभार्थ्यांची निवड आज करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेत पार पडलेल्या जिल्हास्तरीय निवड समितीच्या बैठकीमध्ये पात्र कलावंत व साहित्यिकांची निवड प्रक्रिया पूर्ण झाली. या बैठकीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी काळम, समाज कल्याण अधिकारी भोजने तसंच अशासकीय सदस्य यांची उपस्थिती होती.
सप्टेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी जनावरं वाहून गेली तर पशुखाद्य आणि धान्य साठाही पावसाच्या पाण्यातून नष्ट झाला आहे. या पार्श्वभूमीवर नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदारांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर सुरेखा टाले, बंडू लांडगे, रामजी शर्मा, अरविंद कटारे, गंगाप्रसाद घुगे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व ग्रामीण तंत्रनिकेतन महाविद्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या ज्ञानतीर्थ आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सवामध्ये शारदा महाविद्यालय परभणीची विद्यार्थिनी प्रियंका अवचारीनं लावणी या कलाप्रकारामध्ये सुवर्ण पदक पटकावलं आहे. याबद्दल तिचा व तिचे सर्व सहकारी साथीदार मार्गदर्शक यांचा महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन पवार यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून किरण गारोळे, प्राध्यापक TR Hurgule, Bapu Jadhav यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.